Basu maths world या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल हा पर्याय निवडा. दर साल दर शेकडा 5 दराने 1 लाख रुपयांचे 2 वर्ष 9 महिन्यांचे चक्रवाढ व्याज किती रुपये होईल? आपण सूत्राशिवाय एका वेगळ्या पद्धतीने हे काम करू. पहिल्या वर्षाचं इथे फर्स्ट इयर असं मी लिहिलंय. पहिल्या वर्षी व्याज किती होईल ते पाहू. 1 लाख रुपये मी लिहिले, 1 लाख. आता 10% तर कोणालाही काढता येतं, बरोबर आहे. 10% काढणं म्हणजे काय, एक शून्य कमी केला की 10,000 हे 10% असतात. पण काय करूयात, आम्हाला पाहिजेत 5%, म्हणजे या 10%चे सुद्धा अर्धे. जर म्हटलं 10% 10,000 झाले आहेत तर 5% म्हणजे 5,000 रुपये असणार आहेत. हे झाले पहिल्या वर्षीचं व्याज. इथे लिहूयात आपण, व्याजाच्या भूमिकेत मी मांडणी करत आहे. इथे फक्त व्याज आहे. दुसऱ्या वर्षी काय, तर चक्रवाढ व्याज म्हणजे व्याजाला देखील मुद्दलात मोजलं जातं. त्यामुळे काय होईल पहा, ह्याच लाख रुपयासाठी 5% म्हणून हे 5,000 रुपये तर लागणारच आहेत, तर या 5,000ची देखील 5% रक्कम लागते. आता याचे 5% काय, इथला एक शून्य कमी केला तर 500 झाले असते, 500चे अर्धे म्हणजे 250 रुपये. म्हणजे बघा हा, पहिल्या वर्षीचं व्याज झालं 5,000, दुसऱ्या वर्षी झालं 5,250, 5,250. आता आपण तिसरं वर्ष मोजतोय, पण खऱ्या अर्थाने तिसरं वर्ष पूर्ण आहे का? नाही. तिसऱ्या वर्षी काय आहे, तर आपल्याकडे केवळ 9 महिने मोजायचे आहेत. 9 महिने, 9 महिने म्हणजे काय असलं असतं वर्षाच्या भूमिकेत, तर 9/12. ओके, तर 9/12 म्हणजे काय करणार आपण, कारण एका वर्षात 12 महिने म्हणून मी छेदात 12 लिहिलाय. आणि याला टक्केवारी काय होती व्याजाची, 5 टक्क्यानुसार, 5 गुणिले 9/12. म्हणजे आता इथे गुणाकार भागाकार करूयात, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 5 गुणिले 3/4, 5 त्रिक 15/4, 15/4. आता 15/4 म्हणजे पॉईंटमध्ये काय होईल, 3.75. हे झालं व्याजाचा दर. आता बघा हा, तिसऱ्या वर्षी या रक्कम कशी झाली आहे, ह्या दोघांना मिळून आपल्याला मोजावं लागणार आहे. म्हणजे काय, 5,000 आणि 5,250 यांचा एकत्रित विचार करून त्याच्यावरही व्याज वाढणार आहे. म्हणजे इथलं मुद्दल काय झालं असतं, इथे 1 लाख, हे 5,000, 5,250, म्हणजे 1,10,250. आणि याला किती टक्के लागणार आहे, 3.75%. आता हे टक्के कुठून आणले आपण, 5%च व्याज असताना, तर 9 महिन्याला फक्त इतकं लागणार आहे. इतक्या पद्धतीने आपण ते काढलंय. म्हणजे आता कसं करणार आहे मी, 1 लाख, मी मुद्दाम इथे स्वतंत्र लिहित आहे, 1 लाखाच्या भूमिकेतनं 3.75% म्हणजे किती, गुणिले 3.75 छेद 100. ही रक्कम किती होते तेवढंच फक्त आपल्याला आता काढायचं असतं, बरोबर? ही रक्कम किती आहे साधारणतः? हे पॉईंटमध्ये येते म्हणून ते वर्षीचं व्याज होणार आहे आपलं. बघा हा, 4134 रुपयापर्यंत ते व्याज झालं. तिघांची एकत्रित बेरीज केली तर 3 वर्षाचं संपूर्णतः चक्रवाढ व्याज आपल्याला मिळतं. मग हे तिघांची बेरीज काय होणार आहे? जसं आता तुम्ही सरळ सरळ बेरीज करता ते काम करू शकता. चारला चार, पाच आणि तीन आठ, दोन आणि एक तीन, आणि इथे काय आहे? पाच आणि पाच 10 आणि चार 14. तर काय उत्तर झालंय बघा बरं, 14,384 एवढे रुपये साधारणतः चक्रवाढ व्याज म्हणून 1 लाख रुपयाच्या भूमिकेतनं 5% दर असेल तर 2 वर्ष 9 महिन्यांनी आपल्याला द्यावं लागेल. हे आपलं फायनल आन्सर असणार आहे. ठीक आहे.